जय श्रीराम. अयोध्या येथील प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची आज प्राण प्रतिष्ठा आहे. या पवित्र दिनाचं औचित्य साधून आमच्या सर्वच D Ed, B Ed, M A B Ed शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी. काल नेमकं सी टी टीची परीक्षा झाली बांधवांनो, आणि त्या सी टी टीच्या परीक्षेमध्ये साहजिकच आपल्या सर्वच विद्यार्थ्यांना खूप चांगले असे मार्क पडलेले आहे. परंतु काही असे विद्यार्थी होते की सर आम्हाला हिंदी येत नाही ना, आम्ही ती परीक्षा देऊ शकत नाही. मग अशा विद्यार्थ्यांसाठी भविष्यात जर शिक्षक व्हायचं असेल तर टी ई टीच हा एकमेव पर्याय असतो. आणि ही टी ई टीची परीक्षा होईल का नाही ही बऱ्याच बांधवांच्या मनामध्ये शंका होती. म्हणून मी सहजच काल परीक्षा परिषद पुण्याच्या वेबसाईटवरती गेलो आणि तिथं त्यांचा पूर्ण वर्षभराचा काय आहे, पूर्ण काय म्हणू आपण त्याला एक अहवाल आहे किंवा पूर्ण वेळापत्रक आहे की त्या वेळापत्रकामध्ये त्यांनी आपल्या शिक्षकांसाठी उपयुक्त असलेल्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या दोन परीक्षा परीक्षा परिषद दरवर्षी घेत असतं, त्या म्हणजे बांधवांनो आपली ही पहिली परीक्षा टी ई टी. आता टी ई टीमध्ये जवळपास त्यांचं म्हणणं आहे चार लाखपेक्षा जास्त विद्यार्थी दर ज्यावेळेस परीक्षा होईल त्यावेळेस ते घेत असतात, कारण ते दरवर्षी तर घेत नाही. त्यानंतर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आता मागची अभियोग्यता झाली, पुढची टॅट म्हणजे अभियोग्यता कधी होणार आहे, तर ते सुद्धा बांधवांनो ह्या वेळापत्रकानुसार बांधवांनो तेवीस चोवीस म्हणजे म्हणजे ह्या वर्षामध्येच होणार आहे. आणि मागच्या गेल्या दोन महिन्यापासून पर पेपर असेल किंवा टी व्ही चॅनल असेल त्याच्यावरती सातत्याने येतं आहे की ही परीक्षा I B P एसकडे गेलेली आहे आणि ही फेब्रुवारीमध्ये होणार आहे. त्यामुळे अजूनही आपल्याकडे तेवढा वेळ आहे. हा पूर्ण बांधवांनो जरीही काय म्हणतो आपण त्याला फेब्रुवारीमध्ये नाही झाले तर जाहिरात मात्र फेब्रुवारीमध्ये येईल. परीक्षा ही मार्च एप्रिलपर्यंत पुढं ढकलली जाऊ शकते, कारण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये काय आहे ज्या अदर शिक्षण क्षेत्रातील मास्टर डिग्री असेल, एम ए असेल, एम कॉम असेल, एम एस सी असेल किंवा एम एड असेल, ह्या सगळ्या क्षेत्राच्या प्रवेश परीक्षा आहे, त्यामुळे ते पूर्ण महिना त्यामध्ये जातो. म्हणून माझा असा अंदाज आहे की मार्च आणि एप्रिलमध्ये ही परीक्षा होईल. तर बघा बांधवांनो, लक्ष द्या की ह्या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी तुमच्यासाठी आम्ही खास करून एक टी ई टी परीक्षा ऑर्गनाईज केलेली आहे. आता नुकतंच माझं टी ई टीचं जे काही बुक आहे I B P S पॅटर्नचं, त्या पुस्तकाची शिक्षण मंत्री सन्माननीय दीपक केसरकर साहेबांच्या हस्ते मंत्रालयामध्येच काही झालेलं आहे, प्रकाशन झालेलं आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की सर जसं तुमचं एक्झाम ओरिएंटेड बुक आहे, फक्त टी ई टीचंच मटेरियल त्यामध्ये असतं आणि टॉपिक वाईज तुम्ही टी ई टीत मागच्या वेळेस विचारले गेलेले क्वेश्चन त्यामध्ये टाकलेले असतात आणि तुम्ही आशयानुरूपसुद्धा लिहिलेलं असतं आणि तक्तेसुद्धा बनवलेले असते. मग तसं जर का मराठीचं आणि इंग्रजीचं जर आम्हाला मिळालं तर आम्ही आणखीही जास्तीत जास्त मार्क त्यात पाडू शकतो. म्हणून आदरणीय शिंदे सर, मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक नोट्स तयार करतोय फक्त टी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी की ज्यामध्ये दोन हजार दहापासनं तर बांधवांनो आत्तापर्यंत म्हणजे मागच्या गेल्या बारा तेरा वर्षाचा पूर्ण डाटा त्यात टाकतो. तुम्ही म्हणता दोन हजार दहा कसं काय म्हणले, कारण पहिली शिक्षक भरती लेखी स्वरूपाची दोन हजार दहाला झाली, त्याच्या अगोदर आठची पण होती, पण दहापासनं जास्त त्या ठिकाणी ओलं आहे. ते दहापासून आत्तापर्यंतच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहे शिक्षण क्षेत्रातल्या सगळ्या एकत्र करून फक्त टी ई टी शिक्षक भरतीच्या मटेरियलचाच वापर करून ती नोट्स आम्ही बनवलेली आहे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव. म्हणून बांधवांनो आता तुमचा अभ्यास आणखीन काय होणार आहे, सोपा होणार आहे. कारण शिक्षकाला जे लागतं मटेरियल, ज्या संकल्पना लागतात त्याच आम्ही आता शिकवणार. पूर्वी काय व्हायचं की P S I S T आयची बॅच सुरू आहे, राज्यसेवेची बॅच सुरू आहे, त्याच्यामध्ये शिक्षक पोरं बसवलेले. परंतु आता तसं नाही. आता फक्त ओनली टी ई टी, फक्त शिक्षकासाठी सुरू असलेली बांधवांनो ही बॅच आहे. आणि साहजिकच आमच्या प्रत्येक बॅचची फी प्रत्येक विषयाची, कारण काही विद्यार्थी काय म्हणतात, सर आम्ही पी एस I S T आयची तयारी करतोय, आम्ही सरळ सेवेची तलाट्याची तयारी करतोय, आम्हाला इंग्रजी नको, मराठी नको, आम्हाला फक्त मानसशास्त्राचीच बॅच लावायची. मग त्या विद्यार्थ्यांसाठी बांधवांनो एक हजार रुपये फी असायची. त्यानंतर काही म्हणतात सर मला नाही का बाकीचे विषय मी वाचून करू शकतो, मला नाही का फक्त इंग्रजीचीच बॅच लावायची, त्याची एक हजार रुपये फी असायची. आणि बांधवांनो आता एक कॉम्बो घेऊन आलो पहा आम्ही, आणि मला पूर्ण माहिती आहे की तुम्हाला ह्या तीन विषय जर सोपे गेले, साधारणतः ह्या प्रत्येक विषयात तुम्हाला वीस वीस मार्क जरी पडले, तुम्हाला अपेक्षित अठराच मार्क लागतात. किती लागत असतात? अठराच लागत असतात, कारण प्रत्येक विषयाचे अठरा अठरा पकडे तर अठरा पंचे नव्वद होतात आणि नव्वदमध्ये ओपनचा मुलगा पासच होऊन जातो. तर आता बांधवांनो जर इंग्रजीचं मटेरियल तुम्हाला दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या मागच्या पूर्ण दहा वर्षात आठ वेळा काय होऊन गेलेले आहे, टी ई टीच्या परीक्षा झालेली आहे, कुठला टॉपिक किती मार्काला येतो, कसा येतो, हा जर तुम्हाला व्यवस्थितरित्या दिला त्या पॅटर्ननुसार आणि तशी तयारी करून घेतली तर मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो तुम्हाला इंग्रजीमध्ये सुद्धा पंचवीस मार्क सहज पडतील. पण त्यासाठी काय करावं लागतं, अभ्यासच करावा लागतो. परीक्षेच्या पूर्व दोन तीन महिने आधी तयारी करावी लागते. तुमचं कसं असतं, ज्या दिवशी जाहिरात आली का त्या दिवशी तुम्ही नव्हे नव्हे तेवढे पैसे देता आणि मग रात्रंदिवस अभ्यास करता. आता जास्त पैसेही खर्च करायचे नाही आहे, जास्त वेळही खर्च करायचा नाही. ते म्हणतात ना की संघर्षाच्या काळात जर माणसाने घाम गाळला तर युद्धाच्या वेळेस रक्त सांडायची वेळ येत नाही. ती तुम्ही टी ई टीवाले शिक्षक असे भारी भेटे हो, आम्ही जर तुम्हाला नुसतं एक एक हजार रुपये एका बॅचची फी मागितली ना तर तुम्ही आम्हाला एक हजार देणार नाही, तिथं दोन दोन लाख रुपये प्रमाणपत्राला देता. मग तुमच्या त्या अशा धोरणामुळेच बांधवांनो मध्ये दोन तीन वर्ष टी ई टीची परीक्षा झाली नाही, एवढा मोठा प्रचंड घोटाळा झाला. अरे दहा हजाराचे जर पुस्तकं आणले आणि तुम्ही वाचत बसले तर सगळ्या परीक्षेची तयारी होती ना रे. एक एक लाख तुम्ही पास व्हायला दिले नुसते टी ई टीचे. म्हणजे मला आश्चर्य वाटते मुलांची की अभ्यास करायला पैसे खर्च नाही करायचे, वाम मार्गाने लाखो रुपये उधळायचे, हे कुठली पद्धत तुमची? तर बघा बांधवांनो, असं तो तुमचा वैयक्तिक भाग झाला. तर ह्या सगळ्या तीन विषयाचा कॉम्बो जर तुम्ही एकत्रित केला तर त्याची तीन हजार रुपये फी होत असते ना, आम्ही तीच घेतो. फक्त आज प्रभू रामचंद्राचे आगमन त्या अयोध्या नगरीमध्ये होतंय, त्यांची प्राणप्रतिष्ठा होती, त्याचं औचित्य साधून आम्ही फक्त दीड हजार रुपयाची फी घेतो, म्हणजे पन्नास टक्के तुम्हाला डिस्काउंट देतोय. आणि ते किती विद्यार्थ्याला देतोय बांधवांनो, ते फक्त आम्ही देतो या ठिकाणी शंभर विद्यार्थ्याला. जे पहिले शंभर विद्यार्थी आम्हाला कॉल करतील त्या विद्यार्थ्यांना शंभर प्लस मार्क पाडून द्यायची जबाबदारी माझी. तुम्ही म्हणता तू तू काय तो घरातून प्रश्नपत्रिका होती का? नाही, आमच्या घरातून जरी होत नसेल तर गेले बारा वर्ष झाले मी फक्त ह्याच विद्यार्थ्याला शिकवतो. आणि मी ते करत असताना माझं स्वतःचं D Ed B Ed M Ed M A, म्हणजे ह्या परीक्षेच्या पलीकडे मला दुसऱ्याला शिकवायलाच आवडत नाही मुळात, कारण मुळात हे डी एड बी एडचे मुलं हुशार असतात आणि त्यांच्या हातून भारताची भविष्याची पिढी घडणार असते, म्हणून मी यांना वेळ देतो. आलं का लक्षामध्ये? त्यामुळं त्याला कसं पास करून द्यायची तिची जबाबदारी माझी. जरी तुम्ही माझ्याकडं इथं ह्या तीन विषयाचा क्लास लावला बांधवांनो, तरीसुद्धा तुम्हाला टी ई टीला पास करून द्यायची जबाबदारी माझी. ज्या माता भगिनी आहे की ज्या खरंच कंटाळल्या, आता तीन तीन चार चार वेळा टी ई टीची परीक्षा मी दिली पण मला काही यश येत नाही, तर त्याचं कारण काय असतं माहिती का, की गुरुनी जर का चांगला अभ्यास केला आणि गुरुनी जर का सोपं करून विद्यार्थ्याला सांगितलं आणि सातत्याने येणारे प्रश्न, सातत्याने येणारे प्रकरण जर त्याच्या डोळ्यासमोर ठेवले आणि त्याच मटेरियलचा जर वापर केला तर बांधवांनो तुम्हाला मी सांगतो अजिबात प्रश्न त्या प्रकरणाच्या बाहेर जात नाही. आत्ताची हिंदी माध्यमाची जरी ती हिंदी असेल परंतु मी का मुलाला द्यायला होतो की तिलाही सोपा कार्यक्रम आहे. तर बरेचसे आपले विद्यार्थी जे टी ई टीत पास होत नाही ते सी टी ई टीमध्ये पास होते. का? मी आग्रह धरतो की मी आहे तुमच्यासोबत, इतकी काही हिंदी अवघड नाही आणि ही तुमची मातृभाषेची परीक्षा आहे ना, त्यामुळे ज्यांना असं विश्वास वाटतो की हा माणूस आमच्याकडून करून घेईल. आणि जास्त विद्यार्थ्याची मला अपेक्षा नाही, चार लाख मुलं फॉर्म भरतात, मला पहिले शंभर लागतात.
की जे खचून गेलेले की त्याला कंटाळा आला आता परीक्षा द्यायचा, तुम्ही घाबरू नका. तुमच्यासाठी मी रात्रंदिवस बांधवांनो, जरी तुम्ही तुमच्या घरी असले, आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधवांनो आपण जवळ येऊ शकतो. झूम असं एक माध्यम आहे की तुम्ही तुमच्या घरी जरी बसलेले असाल तिथं मला माझ्या घरी ते दिसतं. ॲप आहे आपली आदरणीय शिंदे सरांची सुंदर, त्या ॲपवरती आपण घेत असतो, त्याच्यावर सेव्ह व्हिडिओ असतात, तर त्यामुळे तुम्ही टेन्शन काही घेऊ नका. तुम्हाला यशापर्यंत नेण्याचं काम मी बांधवांनो शंभर टक्के करणार म्हणजे करणार. चला, आणि एवढं करून तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं आम्ही लावलं आणि तरी आम्हाला अपयश आलं, त्याची जबाबदारी मी घेतो आणि तुम्ही भरलेले पैसे मी तुम्हाला वापस करून देईन ह्या स्पेशल बॅचमध्ये. हा, कारण मी इथं दोन टाईम शिकवणार आहे, सकाळी आणि संध्याकाळी. तुम्हाला पूर्ण दिवसभरात मी प्रश्न विचारणार आहे की आज काय केलं केलं तर मग व्हॉट्सअपवर टाका काय लिहिलं. जसं तुम्ही दहावी बारावीला मास्तर लोक तुमच्याकडून हाणून मारून अभ्यास करून घ्यायचे, तसा बांधवांनो मी तुमच्याकडून मोठ्या भावासारखं अभ्यास करून घेणार आहे. चला ठीक आहे. मग आता दुसरं बघा, तुम्हाला जर बॅच लावायची असेल तर हे बांधवांनो काय आहे, माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न पंचेचाळीस सोळा पंचेचाळीस, यावरती तुम्हाला कॉल करायचा. हा व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती फोनपे किंवा गुगल पे करायचे दीड हजार रुपये आणि ह्या व्हॉट्सअपवरती ते पाठवायचे. ते पाठवलं की मी तुम्हाला ॲपमध्ये सुद्धा जॉईन करून देणार. याची बांधवांनो रिसर्च जी काय आम्ही नोट्स तयार केलेली ती नोट्ससुद्धा तुम्हाला प्रकरणवाईज भेटणार आणि तक्त्यामध्ये भेटणार आणि अनेक क्लुप्त्या आणि संकल्पना वापरून ती बांधवांनो तुम्हाला या ठिकाणी आम्ही ती देणार आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असती. तुम्ही जर एखाद्या वेळेस गैरहजर असेल तर तुम्ही ते रेकॉर्डेड नंतर काय करू शकता, बघू शकता. तर एखाद्याला वाटलं असेल की असं काय जादू करायला लागले बा सर, तर जादू असं करू लागलो की बांधवांनो हे तुमचा सिलेबस आहे. तुम्हाला माहिती आहे, आता मी हे बऱ्याच वेळा यूट्यूबवरती तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. ह्या यानुसार तुम्हाला नव्वद मार्क पास करणं अत्यंत गरजेचं असतं. तर हे प्रकरण आहे पहा इंग्रजीचे, खास करून इंग्रजीची बऱ्याच आमच्या भगिनींना भीती वाटते. तर हे तुमचं कॉम्प्रिहेन्शन असेल, दरवेळेस पाच मार्काला विचारलं जातं. तुमचं noun, pronoun, verb, adjective, adverb, conjunction, preposition, articles हे दरवर्षी बांधवांनो काय केले जाते, एक एक दोन दोन मार्काला विचारले जातात. तर हे किती मार्काला विचारले गेले, कधी कधी विचारले गेले, हे बघा इथं एकूण किती मार्काला विचारले गेले, आठ पेपर आहे जवळपास, एक दोन तीन चार पाच सहा सात, आणि दोन हजार सोळाचा झाला होता पण तो कॅन्सल केला होता म्हणून तो टाकला नाही. असे हे सात पेपरचे बांधवांना इथं वेटेज काय केलेले टोटली दिलं गेलेलं आहे. आता उदाहरणार्थ व्हर्ब हा सर्वात जास्त विचारला जातो, कारण व्हर्बचा वापर टेन्समध्ये होतो, टाईप ऑफ सेंटेन्समध्ये होतो, चेंज the व्हॉइसमध्ये होतो, डायरेक्ट अँड डायरेक्ट स्पीचमध्ये होतो. त्यामुळं जर तुम्ही तुम्हाला टी ई टीमध्ये विचारले गेलेले, सी टी ई टीमध्ये विचारले गेलेले, टेटमध्ये विचारले गेलेले जर का मटेरियल दिलं तर त्याच्या अवतीभोवतीच क्वेश्चन येतो. हा तुम्हाला इथं फायदा होणार आहे. हे मटेरियल तुम्हाला कोणी देणार नाही. आज रोजी महाराष्ट्रात मटेरियल हे सगळं P S I S T I राज्यसेवेचं उपलब्ध आहे, तुमच्या टी ई टीचं स्पेशल मटेरियल नाही. पुढे बघा बांधवांनो, आवर्जून आणखीन तुम्ही बघू शकता की कुठले कुठले प्रकरणं सातत्याने विचारले गेले, सर्वाधिक मार्काला विचारले गेलेले. बघा इथं जवळपास हे आता सिमिलर ऑपोजिट वर्ड असेल, बघा पंधरा मार्काला विचारले गेले. मग जर तुम्हाला आतापासूनच दररोजचे दहा दहा वीस वीस सिमिलर ऑपोजिट वर्ड जर दिले तर तुम्ही ते पाठ करणार नाही का? आणि तुम्हाला कोणीतरी विचारणार पाहिजे ना की हे पाठ केलंय का, तुम्हाला कोणीतरी प्रश्न विचारला पाहिजे, तेव्हा तुम्ही ते पाठ कराल. त्यानंतर पहा वन वर्ड सबस्टिट्यूशन सुद्धा बारा मार्काला विचारले गेले. आणि I B P S pattern जर बघितला तर हा तुमच्या ग्रामरपेक्षा वर्ड बुलेटिंगवरती सर्वात जास्त त्याचं काय असतं बांधवांनो, वेटेज असतं. त्यामुळं तुम्हाला तुमचा शब्द भंडार, वर्ड बुलेटिंग तुम्हाला चांगली करावी लागणार आहे. त्यानंतरच्या काळामध्ये आणखीन I B P S pattern बघा, एररवर सर्वात जास्त प्रश्न विचारतंय. त्यानंतर तुमचं हे नवीन काय आलेलं आहे प्रकरण आलेले आहे, यंग वन ॲनिमल्स पहा. त्यानंतर क्रिएस ऑफ the animals असेल, इडियम्स फ्रेजेस असेल, एरर असेल, हे सातत्याने विचारले जाणारे नव्याने बांधवांनो काय आहे प्रकरण आहे. तर याचं वेटेज इथून पुढच्या काळात सर्वात जास्त असणार आहे. इथं करेक्शन वर्ड आहे, सेंटेन्स मॅनेजमेंट आहे, अरेंजमेंट आहे. पहा हे नव्याने प्रकरण आलेले आहे. इकडं आपण नेहमी काय असतो, कमजोर असतो. तर ह्या टॉपिकवरती आपल्याला काय करायचं आहे, सर्वात जास्त भर द्यायचा आहे. पुढे पहा अशाच पद्धतीने तुमचं काय आहे मराठीचं सुद्धा इथं दिलेलं आहे. बघा हे सगळे असे प्रकरण, कुठलं प्रकरण सर्वात पहा शब्दाजाती सव्वीस मार्काला दिलेले आहे. तुमचं कवितेचं गद्य उतारा, पद्य उतारा असं दोन्ही मराठीतून इकडं विचारला जात असतो. त्यानंतर आणखीन जर आपण बघितलं नव्याने जे काही प्रकरण आपण वाचत नाही शक्यतो ते पहा इथं वृत्त असेल, साहित्य असेल, शब्दसिद्धी असेल, सिद्ध व साधित शब्द असेल, ह्या शब्द भंडारावर सर्वात जास्त काय केलेलं आहे, भर दिला गेलेला आहे. पहा इथून जे सुरू झालं हे वाक्प्रचारापासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे दहा प्रकरणं तुम्हाला सर्वात जास्त मार्काला आहे. आणि आपले पोरं दुसरेच प्रकरणं काय करते, वाचत बसते. मग कसं जमल तुम्हाला? हे तुम्हाला माहिती पाहिजे ना की काय सर्वात जास्त विचारलं जातं. तुम्ही उगा घेता एक पुस्तक आणि वाचित बसता, ते शिकणारा काय करतो पुस्तकातून शिकवत बसतो, पण एक्झाम ओरिएंटेड अभ्यास काय असतो हे तुमच्या काय आलं पाहिजे, लक्षात आलेलं पाहिजे. पुढे बघा आवर्जून आपलं बालमानसशास्त्र तुम्हाला माहितीच आहे, दरवर्षीच मी ते सांगत असतो की अभ्यास हा हा परीक्षाभिमुख जर केला तर जास्त मार्क पडते. बघा आपलं इकडं सुद्धा मानसशास्त्रामध्ये सर्वात जास्त वेटेज तुमच्या मानसतज्ञांना विचारलं जातं. मग जवळपास ते वीस ते पंचवीस असे मानसतज्ञ आहे, त्या मानसतज्ञावरती बघा तेरा मार्क आतापर्यंत विचारले गेले. ज्या उपपत्त्या आहे आपल्या त्या उपपत्त्यावर सुद्धा बांधवांनो चौदा मार्क विचारले गेलेले. जे अध्यापन अध्ययनाची संकल्पना आहे त्यावरही चौदा मार्क विचारले गेले, बाकीच्याला कमी. त्यानंतर पहा आणखीन आपण जर पुढं बघितलं तर बालकाची वाढ विकास हे प्रकरण सुद्धा सर्वाधिक मार्काला सतरा मार्काला विचारले गेले. उपपत्त्या ह्या बुद्धिमत्तेच्या वेगळ्या आणि त्या वेगळ्या, म्हणजे बुद्धिमत्ता हे चॅप्टर अति एकच चॅप्टर आहे पहा, इतकं जबरदस्त ते ठिकाणी गेलेले आहे. बालकाची वीस लक्ष गटातील बालक हे नवीन प्रकरण आहे. त्यानंतर अध्यापन पद्धतीला एकोणावीस मार्क, म्हणजे ठराविक याचे सात आठ प्रकरण जर असे चांगले केले ना तर सहज तुम्ही वीसच्या पुढं मार्क पडतात. आणि सगळेच जर व्यवस्थित केलं तर मग सोन्याहून पिवळं आहे. आता बुद्धी मूल्यमापन हे स्वतंत्र विषय पहा, किती त्याला लय मोठं अभ्यास करावा लागतो, स्वतंत्र एक एकच विषय मूल्यमापन, टोटल पाच प्रकरण आहे त्याची वेगवेगळे. तर इथं तेरा मार्काला ते विचारले गेलेले आहे. शालेय आंतरक्रिया हे अशात नवीन प्रकरण आलेलं आहे, दोन हजार मला वाटतं अठरापासून जास्त विचारलं गेलेलं आहे. मग हे आपल्या सिलेबसमध्येच नव्हतं ना शालेय आंतरक्रिया काय, हे सगळं कसे उपजनात्मक क्वेश्चन असतात ते शालेय आंतरक्रियावरती. शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, पालक असेल, शालेय समिती असेल, यांचं तुमचं काय आंतरक्रिया आहे ती कशी असायला पाहिजे, हे सगळं अंतर्भाव याच्यामध्ये केलेला असतो. त्यामुळं एक्झाम ओरिएंटेडच शिकवणार, तुमचे पैसे वाया जाणार नाही, यात काही बांधवांनो काय नाही आहे, शंकाच नाही आहे. त्यामुळं आवर्जून तुम्हाला जर असं वाटलं की खरंच मला पास व्हायचं आहे तर पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना बांधवांनो आम्ही हे दीडशे रुपयामध्ये दीड हजारामध्ये बांधवांनो तीन विषय देतोय. पूर्ण आधी याची तीन हजार फी असायची, ती आम्ही काय करतोय पूर्ण तुम्हाला पन्नास टक्क्यापर्यंत काय देतो, याचा डिस्काउंट देतोय. त्यामुळं हा इंग्रजी असेल, मान बालमानसशास्त्र असेल, मराठी असेल, आणि तुम्हाला स्वतंत्र जर एक एक विषय जरी लावायचा असेल तर तुम्हाला मग पाचशे रुपये फी काय करावं लागेल, द्यावी लागेल एका एका विषयाची. पण तुम्हाला तीन कॉम्बो लागत असेल तर हे दीड हजारामध्ये तुम्हाला हे तीन विषय मी देतो. फक्त लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या कुठल्याच अकॅडमीवर तुम्हाला टी ई टीचं मटेरियल देणार नाही. हे मागचं माझ्याकडं आहे, माझं हे पुस्तकसुद्धा आहे का येडे का पोरं म्हणायला सर तुम्ही मराठी इंग्रजीचे तयार करा. मग आता हे मराठी आणि इंग्रजी परत बाळासाहेब शिंदे सर सारखा मोठा माणूस माझ्या मागं असेल मार्गदर्शक म्हणून, तर काय याच्या बाहेर तुमचं परीक्षेचं पेपर जाईल बरं, काय जाईल? का दरवर्षी P S I S T आयवरचे प्रश्न बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातले येतात, कारण त्यात ते क्वेश्चन त्याच्यात दरवर्षी सर ॲड करतात. मग तसंच आता आम्ही काय करतोय, टी ई टीचं ॲड करतोय. तर त्यामुळं नक्कीच तुम्ही कॉल करा, तुमचा नक्कीच फायदा होईल, यात काही शंका नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी आजच्या दिवसाचं तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. जय श्रीराम.